अर्पिता, का गं नाराज झाली आज?
बोला की. अहो पवनचे पप्पा, मी गावाला गेली नव्हती होय.
हा. हा, गेलती गावाला, बरोबर आहे, भावांकडे गेलती तू तुझ्या.
म्हणून सर्दी झालीये.
हा.
हं.
मग दिसेना कस काय गेली?
नाही दिसेना गेली हो पवनचे पप्पा.
म्हणजे न दिसणारी सर्दी झाली काय तुला?
कोरडी सर्दी झालीये.
बघा मित्रांनो, कोरडी सर्दी आजपर्यंत मी तर नाव पण ऐकलं नाही बघा. तुम्ही ऐकलं असलं तर कमेंट करून सांगा गडे, मला तर काय कळून गेले.
आणि त्यातले त्यात गरम ताप आलाय.
गरम ताप? हा, गरम गरम ताप मित्रांनो, कसला असतो गरम ताप?
हं. हं. आणि डोकं तर का नाही लय दुखा लागले.
डोकं दुखायला मित्रांनो, कसं दुखतंय नेमकं?
हम्म. ठीक का?
हा, म्हणजे दुखलेलं फक्त जाणवतंय ना तुम्हाला? बर, मग डॉक्टरकडनं गोळ्या औषध आणले ते का?
हम्म, गोळ्या आणल्या, ते औषध आणलं नाही.
मग औषध आणा जावा आधी, म्हणजे ते डोकं दुखायचं कमी होईल.
अहो पैसे नाहीत व.